6-7 महिन्यापासून कार्यरत आहे. तेव्हापासून मला साहेबांचं सांगायचं ठरलं, ज्याप्रमाणे लहान मुलाला शाळेमध्ये आपण पहिलीला दुसरीला टाकतो, जसे पाठीवर किरवतो, तसं मला सरांनी ह्या प्रकरण कसं करायचं म्हणजे एवढे मला त्यांनी मार्गदर्शन केलं आहे आणि इथून पुढेही ते करत राहणार आहेत. आणि दुसरं सांगायचं ठरलं तर कोणताही गरजूवंत माणूस जर ऑफिसमध्ये आला तो कोणाकडे दोन पैसे नसेल तर साहेबांनी माझ्या एकटा 10, 20, 50 रुपये का होईना त्या माणसाच्या हातात देऊन पुढं कमी पडत आहेत ते पूर्ण करण्याची एवढी त्यांची मानसिकता होती. पण असो, त्यांना त्यांच्या हातून देवाचे हे परमार्थ घडतोय आणि गोरगरिबांची सेवा घडतो आणि इथून पुढे त्यांच्या हातून ती घडत जावो आणि त्यांच्या भावी आयुष्याला आमच्या नगर तालुका संजय गांधी कमिटीच्या तर्फे आणि कोरडवाहू ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.